नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे प्रतिमा पूर्णाजीला म्हणते, या सगळ्याशा मुळाशी तुम्ही मला दिलेलं ते वचन आहे ना पूर्णाजी, ह्या वचनामुळे तर ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. तर यावरती पूर्णाजी म्हणते, ते वचन जोपर्यंत पूर्ण होत नाही आणि त्या वचनातून मला मुक्तता मिळत नाही तोपर्यंत माझ्या जीवाला चैन पडणार नाही, असं म्हणून पूर्णाजी तिला सगळं सांगते. तर यावरती प्रतिमा म्हणते, हो तुझं बरोबर आहे, पण मला तन्वी आणि अर्जुनच्या लग्नाचं वचन दिलेलं एकही गोष्ट आठवत नाही आहे. मला आठवत नसलेल्या वचनापासून मी तुला मुक्त करत आहे. आजपासून अर्जुन आणि तन्वी यांचं लग्न होणार नाही. मी तुला ह्या बंधनातून मुक्त करत आहे. आता हे ऐकल्यानंतर सगळेजण हैराणीने पाहतात, तर अर्जुनला मात्र खूपच आनंद झालेला आहे. अर्जुन पूर्णाजीला म्हणतो, आत्ताच तुला प्रतिमात्याने माझ्या आणि तन्वीच्या लग्नातून बंधनातून मुक्त केलेलं आहे, तर मला आता माझं वचन निभवायचं आहे. माझं 7 जन्माचं वचन मला निभवायचं आहे आणि मी माझ्या बायकोशी म्हणजे सायलीशी लग्न करणार आहे आणि मला आता कोणीही थांबवू शकणार नाही. तर इथे आखर शेवटी सायली आणि अर्जुन एकत्र आलेले आहेत आणि ते लग्न मंडपात बसलेले आहेत. तर दोघांमध्ये विधी सुरू झालेले आहेत. सायलीच्या चेहऱ्यावरती आपल्याला आनंद पाहायला मिळेल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.